नमस्कार मित्रांनो, पाठ पुरावा चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, ऑनलाईन आर टी आय कसा दाखल करायचा याबाबत बऱ्याचशा नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न, शंका उपस्थित होत होत्या आणि ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज कसा दाखल करायचा याबाबत व्हिडिओ बनवा यासाठी मला कमेंटसुद्धा खूप आल्या होत्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज कसा दाखल करू शकतो याच्याविषयी तपशीलवार माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी रिअलमध्ये माहिती अधिकार अर्ज तुम्हाला दाखल करू म्हणजे कसा दाखल करतात ते दाखवणार. रिअल म्हणजे खराखुरा खराखुरा माहिती अधिकार अर्ज मी दाखल करणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने त्याच्यावर कसा रिप्लाय येतो, ऑनलाईन आपण द्वितीय अपील करू शकतो का, ऑनलाईन प्रथम अपील करू शकतो का आणि ऑनलाईनची स्थिती कशी चेक करायची या संदर्भात तपशीलवार डे टू डे अपडेट जे काही पोर्टलला आपल्याला येईल त्याबाबत मी सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तरच तुम्हाला ते जे काही मी पुढच्या स्टेप करतोय त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्हाला परिपूर्ण माहिती मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच बघणार आहोत की ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज कसा करतात, त्याचे काय कंडिशन आहेत, प्रथम अपील करू शकतो का, द्वितीय अपील करू शकतो का, तर सर्व आपण डिटेल्समध्ये तपासणार आहोत. तर कोणताही उशीर न करता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
गुगलला सर्च करायचं आहे ऑनलाईन आर टी आय. या ठिकाणी online R T I, online R T I Maharashtra. या ठिकाणी पहिल्याच बघा R T I online dot Maharashtra dot G O V ही वेबसाईटही आपल्याला ओपन करायची आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, डायरेक्ट तुम्ही तिथे जाऊ शकता. तर पुढे बघा, या ठिकाणी हा बघा, हा पोर्टल ओपन झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मराठी ट्रान्सलेशन करतो मी, नेमकी काय विषय तो बघा. मुखपृष्ठ, अर्ज सादर करा, प्रथम अपील सादर करा, सद्यस्थिती पहा, नेहमीचे प्रश्न आणि संपर्क. या ठिकाणी हे जे ऑप्शन आपल्याला वरती दिसत आहेत बघा, अर्ज सादर करा म्हणजे माहिती अधिकार अर्ज या ठिकाणी सादर करायचा. प्रथम अपील सादर करा म्हणजे प्रथम अपील आपल्याला सादर करता येतो या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने, पण ऑनलाईन पद्धतीने द्वितीय अपील आपल्याला दाखल करता येत नाही. द्वितीय अपील आपल्याला काय करायला लागते, तर ऑफलाईन पद्धतीनेच दाखल करायला लागणार आहे. तर बघा, सद्यस्थिती पहा म्हणजे तुम्ही जो माहिती अधिकार अर्ज केलेला आहे त्याची सद्यस्थिती कशी पाहू शकतो या ठिकाणी हे सगळं सगळं दिलेलं आहे. की आता बरेचसे नागरिक मला म्हणतात की सर ऑनलाईन माहिती अधिकार टाकलेला आहे, दोन महिने झाले आहेत, काय होत नाही. मग या ठिकाणी सद्यस्थिती कुठे आहे, तो अर्ज काय झालाय ते पाहता आपल्याला येतं. तर आपण माहिती आपण घेऊया पुढं. या ठिकाणी बघा, अर्ज सादर करावरती आपण क्लिक करणार. आता आपल्याला माहिती अधिकार अर्ज करायचा आहे म्हटल्यावर आपण ते करायचं.
तर बघा, ऑनलाईन माहिती अधिकार पोर्टल वापरण्याकरता मार्गदर्शक सूचना. तर पुढे बघा, नंबर एक मध्ये भारतीय नागरिक माहितीच्या अधिकारांतर्गत ऑनलाईन माहिती अधिकाराचा अर्ज तसेच प्रथम अपील अर्ज दाखल करण्यासाठी या पोर्टलचा वापर करू शकतील. तसेच यासाठी लागणारे वीज शुल्क या पोर्टलच्या सहाय्याने भरता येईल. या ठिकाणी पहिला जो मुद्दा त्यांनी टाकलेला आहे बघा, एक माहिती अधिकार अर्ज पहिल्याच मुद्द्यात त्यांनी सांगितलं आहे, एकतर तुम्ही माहिती अधिकार अर्ज करा आणि प्रथम अपील अर्ज करा, बस. सद्यस्थिती माहितीचा अधिकार अधिनियमांतर्गत माहिती विचार नागरिक या पोर्टलच्या सहाय्याने महाराष्ट्र शासनाच्या खालील विभागाकडे माहिती अधिकार अर्ज दाखल करू शकतील. आता हे महाराष्ट्र शासनाचे विभाग आहे. तिसरा बघा, सद्यस्थितीत ऑनलाईन माहिती अर्ज दाखल करण्याची सुविधा केवळ मंत्रालयीन विभागांकरता उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मंत्रालय बाहेरील विभागाचा समावेश पुढील टप्प्यात करण्यात येईल. झालं. तर आता विषय बघा, या ठिकाणी मी तुम्हाला म्हणलं जिल्हा परिषद या ठिकाणी नाव, मी पण थोडंसं खुश झालो होतो, कारण की जिल्हा परिषद स्तरावर सुद्धा ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज आलाय. परंतु तीन नंबरचा पॉईंट त्यांनी सांगितलंय की फक्त मंत्रालयीन स्तरावरती आपण ऑनलाईन पद्धतीने माहिती अधिकार टाकू शकतो. बरेचसे नागरिक मला विचारतात की सर ग्रामपंचायतीमध्ये टाकू का, सर या पंचायत समितीमध्ये टाकू ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज, ते जिल्हा परिषदेमध्ये टाकू का? तर बघा, ही सुविधा फक्त अजून पण आपला एवढा ॲडव्हान्स विषय झालेला नाही आहे. अ, सगळ्या गोष्टीत ॲडव्हान्स झालेले आहेत, पैसे खाण्याच्या बाबतीत सगळ्या बाबतीत ॲडव्हान्स झालेले आहेत, पण हे माहिती अधिकार अर्ज करण्याच्या बाबतीत आपण मागासलेलो आहोत. कारण की हा कायदा जो आहे तो शासनाच्या काय कामाचा नाही आहे. हा कायदा जो आहे तो सगळ्यात फायद्याचा कोणाचा आहे, जनतेच्या फायद्याचा आहे आणि जनतेच्या फायद्याची गोष्ट शासन कधी करत नसते लवकर. तर म्हणून ही सुविधा फक्त मंत्रालयीन स्तरावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पुढे तुम्ही बघाल तर बघा, अर्ज सादर करा या यावर क्लिक केल्यानंतर दिसणाऱ्या पृष्ठभागावर अर्जाला आवश्यक तपशील नोंदणी करावी लागेल. आणि जी ही खूण आहे बघा, ही स्टारची रेडमध्ये जी खूण आहे, अशी खूण केल्यानंतर रकान्यात तपशिलाची नोंद करणे बंधनकारक आहे. म्हणजे अशी जिथं खूण असेल तिथं माहिती आपल्याला कंपल्सरी टाकायलाच पाहिजे. तो ऑप्शन आपण स्किप करू शकत नाही. बऱ्याचशा वेळेला नागरिक सगळा अर्ज ऑनलाईन भरतात आणि पुढं अर्ज जातच नाही, कारण की असा कुठला तरी रकाना रिक्त असतो त्यांचा, तो त्यांनी भरलेला नसतो. बघा पाच नंबर, अर्जातील मजकूर विहित रकान्यात लिहावा. सद्यस्थितीत विहित रकान्यातील मजकूरासाठी एकशे पन्नास शब्दांची मर्यादा निश्चित केलेली आहे. बघा, जर अर्जातील शब्द शब्दांची संख्या एकशे पन्नास जास्त असेल तर प्रपत्राच्या रकान्यामध्ये पी डी एफ संलग्न आधारभूत दस्तऐवज म्हणून अपलोड करता येईल. अशा प्रकारचा सगळा विषय टाकलेला आहे. अर्जदार विहित शुल्क खालीलप्रमाणे अदा करू शकेल. Internet banking, A T M, credit card या ठिकाणी. तर बघा, अर्ज दाखल करण्यासाठी अदा करावे शुल्क माहिती अधिकार अधिनियम दोन हजार बारा नुसार विहित करण्यात आलेले आहे. बघा, शुल्क अदा केल्यानंतर अर्ज अंतरिम दाखल करण्यात येईल आणि एक विशिष्ट नोंदणी क्रमांक जारी करण्यात येईल. तो अर्जदाराला एस एम एस आणि ईमेलद्वारे पाठवण्यात येईल. अर्जदाराला भविष्यात संदर्भासाठी या क्रमांकाचा वापर करता येईल.
तर मित्रांनो, हा जो विशिष्ट नोंदणी क्रमांक आहे आपल्या अर्जाचा तो खूप इम्पॉर्टंट आहे, जेणेकरून आपण ते दुसरा अपील जेव्हा करू त्यावेळेला हे नंबर आपल्याला मेन्शन करता येतील किंवा वेळोवेळी अर्जाची सद्यस्थिती पाहण्यासाठी या सगळ्या गोष्टींचा वापर आपल्याला हा करता येईल नोंदणी क्रमांकाने. तर बघा नंबर अकरा, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार बारानुसार दारिद्र्य रेषेखालील अर्जाला कोणतेही शुल्क देण्याची आवश्यकता नाही. मात्र अशा अर्जाने आपल्या अर्जासोबत शासन निर्णयाद्वारे निर्गमित दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्राची प्रत जोडणे आवश्यक आहे. या ठिकाणी बघा, ऑनलाईन माहिती अधिकार पोर्टलद्वारे भरण्यात आलेल्या अर्ज संबंधित विभागाचे जनमाहिती अधिकाऱ्याकडे न जाता संबंधित विभागाच्या नोडल अधिकाऱ्याकडे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पोहोचेल. सदर नोडल अधिकारी आर टी आय अर्ज इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जनमाहिती अधिकाऱ्याकडे हस्तांतरित करेल. तर हा बारावा जो मुद्दा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, एखादा ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज दाखल केल्याच्यानंतर पहिला जो काय आहे तो नोडल अधिकाऱ्याकडे जातो, म्हणजे कोण हा जो ऑपरेटिंग करतोय हे सगळं पोर्टल त्या अधिकाऱ्याकडे जाईल आणि त्याच्यानंतर तो जनमाहिती अधिकारी जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला कधी कधी स्टेटस तुम्ही जेव्हा चेक करता तेव्हा तुम्हाला दिसतं बघा की request send to P I O, public information officer, म्हणजे जनमाहिती अधिकाऱ्याकडे रिक्वेस्ट सेंड केलेली आहे कोणी, नोडल अधिकाऱ्याने. तर नोडल अधिकाऱ्याकडे पहिला विषय जातो. त्यामुळे अर्जदारांनी कन्फ्यूज व्हायचं नाही की हे कुठं गेलं आणि काय झालं, कसं काय झालं आणि अजून मला उत्तर नाही भेटलंय, असं काहीच विचार करायचा नाही. बघा, प्रथम अपीलीय प्राधिकाऱ्याकडे अपील दाखल करण्यासाठी अर्जदाराने प्रथम अपील दाखल करावा हा पर्यायावर क्लिक करायचे. बघा, स-, संदर्भासाठी मूळ अर्जाचा नोंदणी क्रमांक पाठवावा. या ठिकाणी प्रथम अपील जेव्हा ऑनलाईन आपण दाखल करू तेव्हा संदर्भासाठी काय करायचं आहे, तर माहिती अधिकार अर्ज जो आपण आता केला आहे त्याचा जो, अ, नोंदणी क्रमांक भेटेल तो प्रथम अपिलामध्ये क-, मेन्शन करायला येतो, तिथे तो मेन्शन करायचा असं सांगितलेलं आहे. बघा नंबर सतरा बघा, सद्यस्थितीत अर्जदार अपील करता खालील बाबींची सद्यस्थिती पाहू शकतो. अर्ज दाखल केल्याचा दिनांक, अतिरिक्त शुल्क अदा करणे आवश्यक असल्यास अपील दाखल केल्याचा दिनांक, उत्तर पाठवल्याचा दिनांक, या सगळ्या गोष्टी सद्यस्थितीमध्ये तो पाहू शकतो. म्हणजे सद्यस्थिती पण एक ऑप्शन आहे, म्हणजे ऑनलाईन अर्ज दाखल केल्याच्या नंतर सद्यस्थितीमध्ये तो कुठं चेक करायचा ती सुद्धा एक ऑप्शन त्यांनी दिलेली आहे. बघा, एस एम एस, अ, प्राप्त करण्यासाठी अर्जदाराने अपील करताना आपला मोबाईल क्रमांक द्यावा. माहिती अधिकार अर्ज प्रथम अपील अर्ज दाखल करण्यासाठी तसेच संद-, या संदर्भीय इतर तरतुदींकरता कालमर्यादा सूट वगैरे करता माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच मध्ये विहित केलेल्या तरतुदी यापुढे लागू राहतील. म्हणजे ही जी काही कालमर्यादा आहे म्हणजे तीस दिवसांची, अ, नव्वद दिवसांची, जी माहिती अधिकार कायद्याप्रमाणे सेमच राहील. म्हणजे तुम्ही ऑफलाईन अर्ज करा किंवा ऑनलाईन करा, जी काही कालमर्यादा आहे ती, अ, माहिती अधिकार कायद्यानुसारच राहील. तर बघा, उपरोक्त सर्व मार्गदर्शक सूचना मी वाचले आहेत आणि समजून घेतले आहेत, तेव्हा इथं टिक करायचं आणि सबमिट आणि दाखल करा. तर पुढे बघा, या ठिकाणी आपल्याला आलेला आहे सगळा विषय. तर पहिला जो आहे सिलेक्ट डिपार्टमेंट पब्लिक अथॉरिटी विभाग, तर पहिला आपल्याला डिपार्टमेंट निवडायचा आहे. तर बघा, डिपार्टमेंट आपण निवडूया, महिला व बाल विकास विभाग. तर मित्रांनो, या ठिकाणी विभाग आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी मी विभाग सिलेक्ट करतो. बघा, महिला व बाल विकास विभाग, याच्यामध्ये एंटर नाव, आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, इथे दिले ओनली इंग्लिश. तर या ठिकाणी इंग्लिशमध्ये आपलं नाव टाकू.
तर पुढे बघा मेल फिमेल सिलेक्ट करायचं आहे. एंटर ॲड्रेस, आपला पत्ता येण्याचा आहे. या ठिकाणी बघा मी माझं सगळी इन्फॉर्मेशन टाकलेली आहे. तुम्हाला बघा या ठिकाणी मी पुरं सुरुवातीला सांगतो, या ठिकाणी पिनकोड, देश, स्टेट, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, तालुका, गाव, ठिकाण, शैक्षणिक स्थिती, दूरध्वनी क्रमांक, भ्रमणध्वनी क्रमांक, जे काही मोबाईल नंबर वगैरे सगळं टाकायचं आहे. ईमेल I D सगळ्यात महत्त्वाचा व्यवस्थित टाकायचा आहे. मित्रांनो, माझी सगळी इन्फॉर्मेशन मी भरलेली आहे, ही सगळी वैयक्तिक माहिती आहे. मी आता इथं सगळी आपल्याला भरून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने आपल्याला वैयक्तिक माहिती सगळी भरून घ्यायची आहे ती मी सुद्धा माझी सगळी माहिती भरलेली आहे. त्याच्यानंतर पुढे बघा रिक्वेस्ट डिटेल्स, विनंती तपशील काय आहे, तर सिटिजनशिप भारतीय, भारतीयच आहे तुम्ही तर भारतीय. अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का? नाही. या ठिकाणी बघा इथं आपल्याला आता ही टाकायला सांगितलं आहे काय, तर तुमची कुठली माहिती तुम्हाला हवी, माहिती अधिकार विनंती अर्ज मजकूर. या ठिकाणी आपल्याला काय माहिती हवी तेवढीच फक्त टाकायची आपल्याला इथं. तर या ठिकाणी मी आधीच तयार करून ठेवलेला आहे यांचा विषय सगळा. बघा या ठिकाणी मी कोणता मजकूर या ठिकाणी लिहिलेला आहे बघा, दिनांक चार नऊ दोन हजार तेवीस रोजीची तक्रार अर्जानुसार दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीस रोजी आपल्या विभागात महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत लोकसंख्या साधन केंद्र खेड बाबत दाखल केलेल्या तक्रार अर्जावर आपल्या विभागाकडून केलेल्या कार्यवाहीविषयी तपशील माहिती साक्षांकित करून छायांकित प्रतीत मिळावी. एवढा एकच मुद्दा मी मांडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की कशा प्रकारचा हा रिक्वेस्ट जी आहे, मला कोणती माहिती पाहिजे मी या चौकटीमध्ये टाकलेली आहे. पुढं आता तुम्ही तुम्हाला जर बघायचं झालं तर इथे एक हे दिलेलं आहे, काय तर पी डी एफ दिलेली आहे. आता मी तुम्हाला सांगतो की मी कसली नेमकी माहिती मागितलेली आहे ती. तर मित्रांनो, त्या महिला व बाल विकास विभाग मंत्रालय स्तरावरती मंत्रालयामध्ये मी एक तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीवर मला कोणत्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही आणि म्हणूनच त्या तक्रारीवर काय कार्यवाही झाली हे विचारण्यासाठी मी माहिती अधिकार अर्ज करतोय. तर या ठिकाणी ही तक्रार नेमकी कोणती आहे ती माहितीसाठी या तक्रार म्हणजे माहिती अधिकार अर्जासोबत जोडायला पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी ती फाईल इथं अटॅचमेंटचा विषय आहे, जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी माझी तक्रारीचा या ठिकाणी जोडतो विषय सगळा.
बघा मी तक्रार इथं सिलेक्ट करतो. बघा मावीम तक्रार, माझी जी तक्रार आहे ती या ठिकाणी मी जोडलेली आहे. या ठिकाणी सिक्युरिटी कोड जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. सिक्युरिटी कोड आपला. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की आपण आता हे सबमिट केलेलं आहे आपलं आर टी I application. तर पुढे ऑनलाईन रिक्वेस्ट पेमेंट फॉर्म, तर ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी म्हणजे माहिती अधिकाराचं जे शुल्क भरावं लागतं त्यासाठी हा फॉर्म ओपन झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर या ठिकाणी महा R T I online pay, तर दहा रुपयाचं सुद्धा पेमेंट आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी मी क्लिक केलेलं आहे. तर बरेचसे ऑप्शन या ठिकाणी येतील, net banking, debit, credit card जे काही असेल ते आपण इथं क्लिक करू, प्रोसीड टू पेमेंट करून टाकू. त्याच्यानंतर या ठिकाणी क्यू आर कोड सिलेक्ट करायला येते, तर क्यू आर कोडने आपण सिम्पली पेमेंट करून घेऊ. पंधरा रुपये घेतात ॲडिशनल चार्ज वगैरे सगळं मिळून.
तर बघा या ठिकाणी माझं ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे आणि हा आपली रिक्वेस्ट सबमिट झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय your R T I request file झालेली आहे, म्हणजे तुमचा आर टी आय जो आहे तो या ठिकाणी आपण यशस्वीरित्या फाईल केलेला आहे, म्हणजे आर टी आय आपला दाखल झालेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर या ठिकाणी पावती आपल्याला भेटलेली आहे आर टी आय दाखल झाल्याची. तर या ठिकाणी तुम्ही बघाल तर रजिस्ट्रेशन नंबर हा सगळ्यात नंबर महत्त्वाचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर, आपलं नाव आलेलं आहे, आपलं डेट ऑफ filing म्हणजे कधी आपण आर टी आय फाईल केलं आहे सव्वीस बारा दोन हजार चोवीसला. त्याच्यानंतर आर टी आय फी किती, दहा रुपये फी आपण दिलेली आहे. महा ऑनलाईन रेफरन्स नंबर आपल्याला भेटले आहे, ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झालेलं आहे. रिक्वेस्ट म्हणजे कुठल्या डिपार्टमेंटला पाठवले आहे, वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटला आपण आर टी आय फाईल केलेला आहे. या ठिकाणी टेलिफोन नंबर म्हणजे contact details, nodal officer, nodal ऑफिसरचा number आणि ईमेल I D या ठिकाणी दिलेला आहे. याची तुम्ही प्रिंट काढून ठेवायची आहे, कंपल्सरी या पावतीची प्रिंट तुम्ही काढून ठेवायची आहे. या ठिकाणी सेव्ह मी म्हणलेला आहे विषय. मित्रांनो, या ऑनलाईन माहिती अधिकाराचा स्टेटस कसा चेक करायचा, ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज केलेला आहे, कुठं झालं आहे, काय झालं आहे, कुणाला काही सापडत नाही, बऱ्याचशा नागरिकांच्या मनामध्ये प्रश्न असतात. तर याचा स्टेटस कसा चेक करायचा बघा, या ठिकाणी ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला मगाशी मी दाखवल्याप्रमाणे तो नोंदणी नंबर मिळतो, तो या ठिकाणी व्ह्यू स्टेटसवरती आपण क्लिक करायचा आहे. बघा नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, पेस्ट, आणि आपला ईमेल I D जो आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ईमेल I D आपण जो आपण या ठिकाणी टाकलेल्या फॉर्मवरती तो ईमेल I D, या ठिकाणी तुमचा ईमेल I D म्हणजे तुमचा पासवर्ड आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जपून इन्फॉर्मेशन टाका आणि ईमेल I D लक्षात ठेवा काय टाकलेला आहे तो, आणि हा कॅप्चा कोड तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर तुमचा स्टेटस ओपन होईल. तर या ठिकाणी बघा शो शो दाखवा याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा या ठिकाणी माझा स्टेटस काय आहे, R T I request received म्हणजे माहितीचा अधिकार विनंती अर्ज प्राप्त आहे. आता थोड्या दिवसानंतर आपण चेक केल्याच्या नंतर ही कुठेतरी पब्लिक इन्फॉर्मेशन ऑफिसर म्हणजे पी आय ओकडे पाठवलेली असेल. आता ही रिक्वेस्ट नोडल ऑफिसरकडे गेली, या ऑनलाईन पोर्टलचा जो नोडल ऑफिसर आहे त्याच्याकडे ही रिक्वेस्ट गेली, त्यांच्या संबंधित जनमाहिती अधिकारी तो पाठवेल आता आपली, आणि म्हणूनच मला हा स्टेटस सगळा दिसतोय. R T I online R T I अर्जाची सद्यस्थिती मला इथं बघता येते. ही सद्यस्थिती आपण प्रिंट करू शकतो आणि या ठिकाणी आर टी I ॲप्लिकेशनसुद्धा प्रिंट करू शकतो. या ठिकाणी बघा आर टी I application आपल्याला प्रिंट करायचा झाला तर डिटेल्समध्ये आपला R T I application print करता येतोय. तर मित्रांनो हा online R T I application आणि तसाच प्रथम अपीलसुद्धा आपण हा प्रिंट करू शकतो. आणि हे दोन्ही एकत्र करून समजा प्रथम अपीलामध्ये सुद्धा आपल्याला माहिती मिळाली नाही तर आपण मग दुसरा अपील ऑफलाईन पद्धतीने सादर करायचा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारची ही सगळा विषय आहे.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल की ऑनलाईन पद्धतीने माहिती अधिकार अर्ज कसा करायचा. आपण द्वितीय अपील याच्यामध्ये दाखल करू शकत नाही, फक्त प्रथम अपील दाखल करू शकतो. आपल्याला याच्या सद्यस्थितीची, अ, प्रिंट काढता येते, म्हणजे पावतीची प्रिंट काढता येते, तसेच अर्जाची प्रिंट काढता येते. ते सगळं डॉक्युमेंटेशन आपल्याला करता येतं, अर्जाची सद्यस्थिती बघता येते, कुठं आहे, कसं आहे, काय आहे. तर या सगळ्या तपशीलवार गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉनसुद्धा क्लिक मारून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.